तन मन धन हरी चरणी पाहिजे, मुखा मुखामध्ये हरी नाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरी नाम पाहिजे. धन ना दौलत सार पैशात मन, कधी नाही केले तू अन्नदान, कधी नाही केले तू अन्नदान. या हाताने अन्नदान केले पाहिजे, या हाताने अन्नदान केले पाहिजे. मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरी चरणी पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. घरदार संसार प्रपंचात मन, कधी नाही केले तू चार धाम, कधी नाही केले तू चार धाम. चार धाम करण्यासाठी भाग्य पाहिजे, चार धाम करण्यासाठी भाग्य पाहिजे. मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरी चरणी पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. मजल्यावर मजले तू कितीक चढती, मेल्यावर धन गेले पोरांच्या हाती, मेल्यावर धन गेले पोरांच्या हाती. मेल्यावर आत्म्याला शांती पाहिजे, मेल्यावर आत्म्याला शांती पाहिजे. मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरी चरणी पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. भजनात मंदिरी कधी तू जाणार, या हातात टाळ वीणा कधी घेणार, या हातात टाळ वीणा कधी घेणार. मुखाने हरिनाम गायले पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरी चरणी पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. सुखात देव आठवत नाही, दुःखात देव दिसे ठाई ठाई, दुःखात देव दिसे ठाई ठाई. एका जनार्दनी तुकड्या दास गुरु केला पाहिजे, एका जनार्दनी तुकड्या दास गुरु केला पाहिजे. मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरी चरणी पाहिजे, तन मन धन हरी चरणी पाहिजे. मुखा मुखामध्ये हरिनाम पाहिजे. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची, या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली.
ब्रह्मदेव कारागीर गाडी केली हो तयार. विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहतसे कारभार. विष्णू स्टेशन मास्तर नीट पाहतसे कारभार. महेश देव गार्ड यांनी झेंडी दावली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली. यमदेवाचे चक्कर झाले, त्याने तिकीट काढले. ज्याचे तिकीट संपले त्याला धरून आणले. ज्याचे तिकीट संपले त्याला धरून आणले. कर्मभोगाची शिक्षा त्याला यमपुरी झाली. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. जन्म गाव स्टेशन आले, सारे प्रवासी बसले. मरण गाव स्टेशन आले, काही प्रवासी उतरले. मरण गाव स्टेशन आले, काही प्रवासी उतरले. नरदेहाने या गाडीचे तिकीट फाडले. गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची या देहाची गाडी चालली चालली चालली, गाडी चालली चालली चालली. ऐसा प्रवास आमुचा सुरू आहे जन्म मरणाचा. सेवा करा हो पुण्याचा, प्रवास होईल सुखाचा. ठेवा करा हो पुण्याचा, प्रवास होईल सुखाचा. एका जनार्दनी गाडी बघा गीतांजली आली. गाडी चालली, चालली, चालली. गाडी चालली, चालली, चालली. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. ड्रायव्हर आहे परमात्मा, पॅसेंजर आत्मा. या विश्वाची, या देहाची गाडी चालली, चालली, चालली. गाडी चालली, चालली, चालली.